नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदानित शाळांना अनुदानाच्या वाढीव टप्प्याची तरतूद होणार. आमदार विक्रम काळे यांची न्यूज प्रारंभला महत्त्वपूर्ण माहिती. वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदान घेत असलेल्या शिक्षकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आता समोर आली आहे. अंशतः अनुदानित शाळांसाठी वाढीव वीस टक्के अनुदानाची तरतूद येत्या अर्थसंकल्पीय पुरवणी बजेट अधिवेशनात करणार असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. अशी माहिती मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी न्यूज प्रारंभ डिजिटल मीडियाला बोलताना दिली आहे. आज मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या देवगिरी येथील निवासस्थानी सकाळी आठ वाजता आमदार विक्रम काळे यांनी भेट घेतली. राज्यातील वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदान घेत असलेल्या शाळांना पुढील टप्प्यासाठी त्यांना प्रचलित धोरणानुसार शंभर टक्के अनुदान द्यावे. त्याचबरोबर दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. या दोन विषयासाठी आपल्या दालनात संबंधित अधिकाऱ्याचा बैठकीचे आयोजन करण्याबाबत पत्र देऊन विनंती केली. मात्र अर्थमंत्री अजित पवार यांनी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने म्हणजेच अतिशय सकारात्मक पद्धतीने हा विषय हाताळला आहे. यावेळी बै-, दादांनी बैठकीमध्ये कोणताही विलंब न करता शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना फोनद्वारे संपर्क साधला व शाळा अनुदानाचा पुढील टप्प्याचा प्रस्ताव तातडीने पाठवावा, जेणेकरून येणाऱ्या अर्थसंकल्पात त्याची तरतूद करता येईल अशी सूचना केली. त्यामुळे वाढीव टप्प्याचा कार्यक्रम आता टप्प्यात आला आहे अशी चर्चा राज्यातील शिक्षकांमध्ये आली आहे. त्यामुळे राज्यातील तब्बल त्रेसष्ट हजार शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांच्या बाबतीत न्यायालयीन प्रकरणाची माहिती मला द्या, त्यानुसार राज्य सरकार निर्णय घेईल असेही दादांनी स्पष्ट केले. याविषयी अधिक माहिती देत आहेत औरंगाबाद विभागाचे शिक्षक आमदार विक्रम काळे साहेब.
नमस्कार. आज मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आमचे नेते माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या देवगिरी येथील निवासस्थानी मी सकाळी आठ वाजता भेट घेतली आणि राज्यातील वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदान घेत असलेल्या शाळांना पुढील टप्पा देऊन त्यांना शंभर टक्के प्रचलित धोरणानुसार अनुदानाची तरतूद या अधिवेशनात करावी अशी मागणी केली. त्याचबरोबर एक नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी याही बाबतीत पत्र दिले आणि बैठक लावावी अशी विनंती केली असता दादांनी तातडीनं लगेच राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दीपक केसरकर यांना फोन केला आणि आपण लवकरात लवकर हा शाळा अनुदानाचा प्रस्ताव आमच्याकडे पाठवावा, जेणेकरून येणाऱ्या अर्थसंकल्पात त्याविषयी आर्थिक तरतूद करता येईल असे सांगितले. आणि त्याचबरोबर एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीत काय अडचण आहे, न्यायालयाचा काय निर्णय आहेत, याही बाबतची माहिती आपण सादर करा, त्यानुसार राज्य मंत्रिमंडळ निर्णय घेईल असेही दादांनी त्या ठिकाणी स्पष्ट केले. त्यामुळं निश्चितपणानं त्यानंतर मी लगे लगेचच बाजूलाच माननीय नामदार दीपक केसरकर साहेब यांचा <coughs> निवासस्थान आहे तिथंही गेलो, त्यांची भेट त्या ठिकाणी घेतली आणि त्यांनाही विनंती केली की आपण आपल्या विभागाला सूचना द्या आणि वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदान घेत असलेल्या शाळांना पुढील टप्पा देणं आणि प्रचलित धोरण लागू करणं याबाबतचा प्रस्ताव आपण वित्त विभागाकडे सादर करावा. त्याचबरोबर एक नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांच्या पेन्शनचा विषयसुद्धा आपल्या विभागाचा राहिलेला आहे, शासकीय कर्मचाऱ्याला हे लागू झालं आहे, तेव्हा तुम्ही पुढाकार घ्या जेणेकरून राज्यातल्या सव्वीस हजार शिक्षकांचा हा प्रश्न आहे आणि निश्चितपणानं तो मार्गी लागेल. तेव्हा केसरकर साहेबांनी सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मकता दर्शवली आहे आणि पेन्शनबाबत सुद्धा आपण निर्णय घेऊया असं म्हटलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं या अधिवेशनात जे अर्थसंकल्प अठ्ठावीसला सादर होणार आहे त्याच्यामध्ये निश्चित ही तरतूद व्हावी यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. इतर जे प्रश्न आहेत ते शेवटच्या वर्गाची पटसंख्या असेल किंवा अजून ज्या शाळा पात्र होऊन मूल्यांकन त्यांचं पूर्ण झालेलं आहे अशा सुद्धा शाळा काही पुणे स्तरावरती आहेत, यांचाही निर्णय व्हावा आणि त्यांनाही अनुदान मिळावं या दृष्टीनं मी प्रयत्न करतोय. निश्चित त्याच्यासाठी एक वेगळी बैठक माननीय मंत्री महोदयाकडे लावावी विनंती केलेली आहे, परंतु ती पण बैठक अधिवेशनाच्या निमित्तानं घेऊ असंही मंत्री महोदयांनी स्पष्ट केलं. तेव्हा मित्रांनो त्याही बाबतीतला निर्णय नक्की होईल ही पण ग्वाही आज या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देतो. धन्यवाद.